वालु आई पोटी जन्मला, दीड दिवसाची शाळा शिकला. प्रस्थापित व्यवस्थेवरी जोमाने हल्ला त्यांनी चढविला.
तर नमस्कार मंडळी, मी आपल्या सर्वांचा लाडका गायक शाहीर सिद्धार्थ नवनाथ सावंत. आज या ठिकाणी आमचा हा संच आपल्यासमोर एका महापुरुषाला वंदन करण्यासाठी एकत्र आलेला आहे. आणि हे वंदन करत असताना सर्वप्रथम आमची ही जी टीम आहे, मी स्वतः शाहीर सिद्धार्थ नवनाथ सावंत या ठिकाणी आमच्या आजच्या या गीताला कोरस करणार आहेत आमचे भाचे संघा बनसोडे. त्याचबरोबर या ठिकाणी आम्हाला साथ आहे आमच्या भगिनी सीमा कसबे. त्याचबरोबर दुसऱ्या आमच्या भगिनी आहेत रमा गजरमल. आणि आजचं हे जे वंदनगीत आपण या ठिकाणी सादर करणार आहोत, हे वंदनगीत सादर करणाऱ्या, हार्मोनियम वाजवून उत्कृष्ट अशा गायन करणाऱ्या आमच्या छोट्या भगिनी भीमाई बनसोडे, त्याचबरोबर खंजेरी वाजवून पार्श्वगायन कोरस करणारे आमचे चिरंजीव आनंद सावंत आणि आमच्या सगळ्यांची वडिलांच्या पाठीमाग आम्हाला प्रेरणा असणाऱ्या आमच्या मातोश्री सुभद्रा सावंत. तर आजचं हे वंदनगीत आपण ज्यांना सा वंदन करणार आहोत ते म्हणजे आपल्या शाहिरीच्या माध्यमातून, आपल्या लेखणीच्या माध्यमातून साता समुद्रापार या जनतेच्या व्यथा आणि जनतेच्या कथा मांडणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, की ज्यांनी या समाजाला तळागाळातून गुलामीतून मुक्त करण्यासाठी या समाजाची जनजागृती केली. आणि एक जुनी म्हण होती बघा, पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर आहे असं म्हणायचे लोक, परंतु अण्णाभाऊ साठे यांनी एक खरा आणि जो सत्य मा- मार्ग आहे तो या ठिकाणी आम्हाला दाखवला. तो म्हणजे कोणता, की सर्वात प्रथम त्यांनी सांगितलं, जनतेला सांगितलं की अरे पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून ती श्रमिकांच्या तळहातावरती तरलेली आहे. हा खरा उपाय आणि हा खरा मार्ग आम्हाला दाखवणारे असे अण्णाभाऊ साठे या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये होऊन गेले. अशा या महापुरुषाला वंदन करणं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. म्हणून आज या ठिकाणी अशा या महापुरुषाला वंदनगीत गीताच्या माध्यमातून आम्ही वंदन करत आहोत. कृपया शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्यावं.
आ, वंदन करूया अण्णा भाऊला, अण्णा भाऊला, लोकशाहीर साहित्य रत्नाला. वंदन करूया अण्णा भाऊला, अण्णा भाऊला, लोकशाहीर साहित्य रत्नाला.
वंदन करूया अण्णा भाऊला, अण्णा भाऊला, लोकशाहीर साहित्य रत्नाला. वंदन करूया अण्णा भाऊला, अण्णा भाऊला, लोकशाहीर साहित्य रत्नाला.
वालु आई पोटी जन्मला, दीड दिवसाची शाळा शिकला. प्रस्थापित व्यवस्थेवरी जोमाने हल्ला त्यांनी चढविला. लेखणीतून परिवर्तनाचा परिवर्तनाचा जागर त्यांनी घातला. वंदन करूया अण्णा भाऊला, अण्णा भाऊला, लोकशाहीर साहित्य रत्नाला.
वंदन करूया अण्णा भाऊला, भाऊला, लोकशाहीर साहित्य रत्नाला. वंदन करूया अण्णा भाऊला, अण्णा भाऊला, लोकशाहीर साहित्य रत्नाला.
वास्तववादी जीवनात प्रचंड यातना सोसून जाती अंताचा लढा त्यांनी उभा केला जोमान. मजूर कामगार दलित वर्गाला, त्या वर्गाला जागे केले बहुजनाला. मजूर कामगार दलित वर्गाला, त्या वर्गाला जागे केले बहुजनाला. वंदन करूया
अण्णा भाऊला, अण्णा भाऊला, लोकशाहीर साहित्य रत्नाला. वंदन करूया अण्णा भाऊला, अण्णा भाऊला, लोकशाहीर साहित्य रत्नाला.
बाबासाहेब आंबेडकरांची क्रांती डोळ्या पुढे ठेवून जातीवादी मजूर विरुद्ध जोमाने पेटविले रण. लोकनाट्य कथा कादंबऱ्यातून कादंबऱ्यातून जागविले साऱ्या जनाला. वंदन करूया अण्णा भाऊला, अण्णा भाऊला, लोकशाहीर साहित्य रत्नाला.
वंदन करूया अण्णा भाऊला, अण्णा भाऊला, लोकशाहीर साहित्य रत्नाला. वंदन करूया अण्णा भाऊला, अण्णा भाऊला, लोकशाहीर साहित्य रत्नाला.
असा थोर क्रांतीवीर त्यांचे करिले लेखन. समाजाच्या व्यथा मांडल्या त्यांनी आपल्या साहित्यातून. दिला आवाज सिद्धार्थाला, सिद्धार्थाला पोवाडा गायाला.
वंदन करूया अण्णा भाऊला, अण्णा भाऊला, लोकशाहीर साहित्य रत्नाला. वंदन करूया
अण्णा भाऊला, अण्णा भाऊला, लोकशाहीर साहित्य रत्नाला. वंदन करूया अण्णा भाऊला, अण्णा भाऊला, लोकशाहीर साहित्य रत्नाला.
वंदन करूया अण्णा भाऊला, अण्णा भाऊला, लोकशाहीर साहित्य रत्नाला. वंदन
करूया अण्णा भाऊला, अण्णा भाऊला, लोकशाहीर साहित्य रत्नाला. वंदन करूया अण्णा भाऊला, अण्णा भाऊला, लोकशाहीर साहित्य रत्नाला. नमस्कार.
हे ऐकलं तुम्ही साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयीचं जे काय आपण या ठिकाणी आज गीत ऐकलं. आदरणीय आमचे मित्र सिद्धार्थ नवनाथ सावंत व यांच्या टीम आदरणीय ताईसाहेब यांनी जे काय गायन केलं ते खूपच छान वाटलं. तुम्हालाही कदाचित छान वाटलंही असेल. मंडळी, फारसं काय या ठिकाणी बोलणार नाही. आकाशात असतील तर ताऱ्यांना हेवा वाटला असता, आकाशात असतील तर ताऱ्यांना हेवा वाटला असता. खरोखरच जर का चंद्राला हसता आले असते ना, तर तोही माझ्या साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्यासारखा दिसला असता. म्हणूनच हे सुंदर कथन आज या ठिकाणी यांनी सादर केलं आहे. आणि हे कथन कसं वाटलं हे आपल्या कमेंटद्वारे नक्की कळवा. तुर्तास या ठिकाणी थांबतो. आणि हो, जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.